सर्वप्रथम सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर हे सकाळचं एकदम सकाळचं टायमिंग होतं. तर सकाळी सकाळी मी आज इथं उंबरठ्याचं पूजन करत होते. फ्रेश झाले आणि सर्वप्रथम उंबरठ्याचं पूजन केलं. तर आपल्या मराठी महिन्यानुसार आज आपल्या वर्षाला सुरुवात होते. तर चला म्हटलं आज छान उंबरठ्याचं पूजन करूया. तर मी इथं उंबरठ्याचं पूजन करून घेतलं आणि त्याच्यानंतर आहे ना मी दाराला तोरणसुद्धा लावलं. आमच्याकडं दाराला तोरण लावण्याची पद्धत आहे, म्हणजे आंब्याचे पानं असतात ना, तर त्या आंब्याच्या पानापासून असं तोरण तयार केलं जातं. आणि आज आपल्या मराठी सणांमधला हा पहिला सण, तर त्या दिवशी असं तोरण लावलं जातं. तर इथं मी छान तोरण लावून घेतलं. त्याच्यानंतर मग मी घरात आले आणि घरात आल्याच्यानंतर मग मी लगेच देवाचीसुद्धा पूजा करून घेतली, कारण सकाळी सकाळी एकदम छान फ्रेश वाटतं पूजा करायला. कारण मी आज 5:30 वाजताच उठलेली होती, तर मी सकाळी 6 वाजताच पूजा करत होते, तर मला बराच वेळ पूजा करायला लागला. तर चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज गुढीपाडवा, तर सर्व ताईंना, सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. तुमचं येणारं आयुष्य भरभराटीचं, आरोग्याचं आणि सुख समृद्धीचं जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते, तसेच स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते. तर माझी सकाळी देवपूजा करून झाली, उंबरठ्याचं पूजन करून झालं. तर म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मला सकाळी साडी नेसायची होती, पण काय होतं जेव्हा ते कपाट उघडलं जातं ना, तर तेव्हा मग देवांश उठून बसतो. तर त्याच्यामुळं काय होतं, मग ते उघडलं की मग तो उठतो, मग त्याच्यामुळं आपलं सगळे कामाचं रुटीन विस्कळीत होऊन जातं. तर मग मी त्याच्यासाठी म्हटलं जाऊ दे आता आपण देवपूजा करून घेऊ, उंबरठ्याचं पूजन करून घेऊ आणि मग त्याच्यानंतर साडी नेसू. तर माझी देवपूजा करून झालेली आहे, उंबरठ्याचं पूजन करून झालेले आहे आणि मी एका साईडला आलू उकडायला टाकलेले आणि एका साईडला भातसुद्धा लावून दिलेला आहे. तर मला आता गुढीची उभारणा करायची आहे, म्हणजे गुढी स्थापन करायची आहे. तर म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी आज अशी छान साडी घातलेली आहे, तर म्हटलं चला आता गुढीचं पूजन करूया. तर चला मी आता गुढीचं पूजन करते आणि त्याच्यानंतर बोलते. तर इथं मी तुळशीजवळच गुढी उभारलेली आहे. 1-2 वर्ष आम्ही पहिले सुरुवातीला वरती लावायचो गुढी, पण खूप हवा असते ना, तर मग ती पडण्याची भीती वाटते. तर मग इथं मी मागच्या वर्षीपासून तुळशीजवळच लावते. तर इथं मी हे पूजेचं ताट काढून घेतलेलं आहे. तर बरेच जणांकडे वेगवेगळी पद्धत असते. तर आमच्याकडं आम्ही जी गुढी उभारतो ना, तर ते एका बांबूच्या याला, तर आम्ही त्याला एक साडी लावतो आणि त्याच्यानंतर त्याला एक लिंबाचा डहाळा आणि एक आंब्याचा डहाळा आणि त्याच्यानंतर एखादा हार असला तर हार आणि ज्या गाठी असती ना तर ती गाठी लावल्या जाते आणि त्याच्यावरती एक लोटा ठेवला जातो. तर त्या लोट्याला 5 बोटं आणि स्वस्तिक काढलं जातं. तर इथं मी छान पूजा करून घेतलेली आहे. तर मी सकाळी तुळशीची पूजा करून घेतलेली होती, पण माझे फुलं वाहायचे राहिले होते, तर मी इथं फुलंसुद्धा वाहून दिलेले आहे. तर इथं माझी गुढी उभारून झालेली आहे, छान पूजा करून झालेली आहे. त्याच्यानंतर मी धूप, दीप, अगरबत्ती आणि तिथं खारी खोबऱ्याचा प्रसाद ठेवला होता, तर तो प्रसाद ठेवला. आणि इथं मी ना गणपतीचीसुद्धा स्थापना करून घेतलेली होती, मला तुम्हाला दाखवायचं लक्ष राहिलं नाही. इथं मी एक दिवा लावून घेतलेला होता आणि गणपतीची स्थापना केलेली होती. तर ह्या पद्धतीनं मी अशी इथं गुढी उभारलेली होती. तर चला ताई, तर मला छान आज स्वयंपाक बनवायचा आहे नैवेद्यासाठी. तर चला मी आता आज जाते आणि छान छान स्वयंपाक बनवते आणि तुम्हाला दाखवते. तर माझे पूर्ण पूजा करून झालेलं आहे, माझं उंबरठ्याचंही पूजन करून झालं, देवपूजाही झालेली आहे आणि गुढीचंही पूजन करून झालेलं आहे. तर मला आता स्वयं मी छान आज आलूची भाजी, खीर आणि मस्तपैकी पुऱ्या, भजे हे बनवणार आहे. तर चला मी इथे ना बटाटे उकडायला टाकून दिलेले होते, तर ते उकडून झालेले आहे आणि भातसुद्धा शिजून झालेला आहे, मी दाखवते तुम्हाला. तर इथं मी ना सकाळी बटाटे उकडून घेतलेले आहे आणि इथं भातसुद्धा लावलेला आहे. तर चला मी आता पटकन स्वयंपाकाला लागते आणि तुम्हाला पण दाखवते. तर इथं मी कढई टेकवली आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं. तर मी आता त्याच्यामध्ये सर्वप्रथम मोहरी टाकते, त्याच्यानंतर जिरं, इथं मी लांब लांब कांदा कट करून घेतलेला आहे तो टाकते आणि इथं लसण ठेचून घेतलेला आहे तो सुद्धा ॲड करते. इथं कांदा लालसर झालेला आहे, तर मी आता त्याच्यामध्ये मसाले ॲड करते. तर त्याच्यामध्ये मी घरी बनवलेलं लाल तिखट, हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, लाल मसाला आणि घरी बनवलेला काळा मसाला. मसाले मी व्यवस्थित तेलामध्ये परतून घेते. मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. तर मी इथे मसाले शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर दाखवते. तर इथं मसाल्यानं तेल सोडलेले आहे. तर मी इथे बटाटेने तर याचे असे कट करून घेतलेले आहे छोटे छोटे, तर मी हे याच्यामध्ये ॲड करते. तर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते, म्हणजे थोडी रश्श्याची बनवायची भाजी. तुम्ही ही भाजी सुकी पण बनवली तरी पण चालते.
तर इथं मी एकदम साधी सिंपल अशी ही बटाट्याची भाजी बनवली. तर मी इथं आता चवीनुसार मीठ ॲड करते. तर चला मी एक भाजीला उकळी देते आणि उकळी आल्याच्या नंतर दाखवते. तर इथं आता भाजीला छान उकळी आलेली आहे आणि तुम्हाला दिसत असेल भाजीवर छान तर्री पण आलेली आहे. तर मी आता याच्यावरती थोडासा सांबार टाकून घेते. तर माझी भाजी करून झालेली आहे. तर इथं मी बेसन पीठ भिजवून घेतलेले आहे भजे बनवण्यासाठी, जे आपण नेहमी भिजवतो त्याच पद्धतीनं. त्याच्यामध्ये कांदा ॲड केला, सांबार ॲड केला, लसण ठेचून घेतला, थोडंसं जिरं टाकलं आणि बेसन पीठ टाकलं, हे मस्त मीठ टाकलं आणि व्यवस्थित हे भिजून घेतलं. आणि मला खीर बनवायची, तर खीर बनवण्यासाठी इथं मी खोबरं खिसून घेतलेलं आहे, कोकोनट, आणि इथं मी काजू आणि बदाम ठेचून घेतलेले. तर चला मी आता खिरीला फोडणी देऊन घेते एकदा. तर इथं खूप सारं तूप टाकून मी खीर बनवणार आहे. तर चला मी आता हे तूप गरम होऊ देते आणि त्याच्यानंतर दाखवते. तर इथं तूप गरम झालेले, तर मी त्याच्यामध्ये हे काजू बदाम आपण ठेचून घेतलेले ना, तर ते ॲड करून देते. काजू बदाम आहे ना या तुपामध्ये थोडेसे असे लालसर होऊ द्यायचे, ते ना काय होतं चव छान येते आणि खायला पण छान लागतात. तर इथं हे काजू बदाम आहे ना लालसर झालेले, याच्यामध्ये हे कोकोनट टाकून देते. तर इथं हे कोकोनटसुद्धा लाल झालेले आहे आणि काजू बदामसुद्धा लाल झालेले आहे. तर मी आता याच्यामध्ये ना दूध ॲड करते. तरी मी याच्यामध्ये दूध ॲड करून दिलं. तर मी आता त्याच्यामध्ये ना इथं मी हे मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी तांदूळ घेतलेले, शिजलेला भात आहे ना, तर ते मी थोडासा ग्राइंड करून घेतलेला आहे दूध टाकून. तर मी ना याच्यामध्ये ॲड करते. तर चला मी याच्यामध्ये ना आता साखर ॲड करते. तर इथं मी याच्यामध्ये साखर ॲड करते. तर चला मी आता याला उकळी देते आणि उकळी आल्याच्या नंतर परत दाखवते. तर इथं मला पुरी बनवायची ना, तर त्याच्यासाठी मी इथं हे गव्हाचं कणिक घेतलेलं आहे. तर मी त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकते, चवीनुसार मीठ, मीठ थोडंसं व्यवस्थित टाकायचं, त्याच्यामुळं काय होतं पुरी छान लागते. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे भिजवताना थोडंसं घट्ट भिजवायचं, एकदम पातळ नाही करायचं, कारण पुरीचं पीठ जे असतं ना तर ते थोडं घट्टसर असतं. तर मी आता हे भिजवून घेते. तर मी इथं हे कणिक आहे ना या पद्धतीनं मळून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल एकदम कडक मळून घेतलेलं आहे. आणि इथं मला हे पापडसुद्धा तळायचे, तर हे काढून घेतलेले मी. हे ना ह्या कुरड्या बनवलेल्या आहे, मी घरी बनवल्या. आणि हे तांदूळाचे पापड आहे, हे बनवतात आमच्याकडं, शी घेऊन बनवलेले तांदूळाचे पापड आहे, तर हे सुद्धा तळणार आहे. तर मी थोड्या वेळ पीठ आहे ना सेट होऊ देते, तोपर्यंत मी जे तळून घेते आणि हे पापड आणि हे तळून घेते. तर चला मी हे तळून घेते आणि तळून घेतल्याच्या नंतर दाखवते.
तर इथं तेल गरम झालेलं होतं आणि त्याच्यानंतर मी लगेच मग कुरडई तळायला घेतली. तर ही गव्हापासून बनवल्या जाते ही कुरडई, बऱ्याच ताईंना माहीत असेल. तर ही कुरडई आहे ना, तर मी घरीच बनवल्या. मला माझ्यासोबत बाजूच्या ताई होत्या, तर आम्ही दोघी मिळून त्या कुरड्या बनवल्या. तर मी पहिल्यांदा आज तळून पाहिल्या, तर इतक्या छान आणि पांढऱ्या शुभ्र कुरड्या झालेल्या होत्या आणि महत्त्वाचं म्हणजे त्याला मीठसुद्धा इतकं व्यवस्थित झालेलं होतं. तर आणि जे पापड आहे ना, तर ते पापड मला माझ्या जाऊबानी दिलेले, जे तांदूळाचे पापड आहे ना, खिशी घेऊन लाटल्या जातात, तर ते पापड मला मागच्या वर्षी ताईनं दिले होते, तर त्यातले थोडेसे अजून उरलेले, तर ह्या वर्षी पण मला त्याच बनवून देतील. तर इथं मी ते पापडसुद्धा तळले. तर तुम्ही पाहिला असाल, मी छोटासा पापड होता तर एवढा मोठा पापड फुललेला आहे. तर आणि खायला पण इतका छान लागतो, एकदम टेस्टी लागतो तो पापड. त्याच्यानंतर मग मी लगेच हातोहात भजेही तळून घेतले. आणि ह्यावेळेस काय झालेलं आहे, बेसन पीठ संपलेलं होतं, तर मग बाहेरून मार्केटमधूनच बेसन पिठाचं पाकिट आणलं. तर त्याचे भजे बनवून बघितले, तर इतके छान झालेले होते भजे. खिरीला उकळी आलेली आहे, तर मी आत्ताच गॅस बंद केलेला आणि हे बघा एकदम मस्त खीर झालेली आहे. तर मी त्याच्यावरती ना इथं ही गोडंबी टाकलेली आहे, तुम्हाला दिसत असेल एकदम छान आणि मस्त खीर झालेली आहे. जर तुम्हाला इलायची टाकायची असली तर तुम्ही टाकू शकता. आमच्या घरामध्ये इलायची जास्त काही आवडत नाही, तर त्याच्यामुळं मी त्याच्यामध्ये काही ॲड केली नाही. इथं मी बनवली मस्तपैकी भजे आणि तुम्ही बघितल्या ह्या कुरड्या मी घरी बनवल्या, तर इतक्या पांढऱ्या शुभ्र कुरड्या आलेल्या तुम्हाला दिसत असेल. आणि इथं हे पापड आणि इथे ना माझी मुलगी ना, तर ती पुऱ्या लाटून ठेवते. तर हे बघा इतक्या छान पुऱ्या लाटल्या तिनं, तुम्हाला दिसत असेल. तर हे बघा इथं तिचं लाटणं सुरू आहे. तर चला ताईंनो, एक मुलगी असली तर आपल्याला कामात मदत होते. तर चला मी आता पटपट पुऱ्या तळून घेते. इथं हेच तेल गरम झालेलं आहे, तर याच्यामध्येच मी ह्या पुऱ्या तळते. तर चला मग, तर इथं मी ह्याच तेलामध्ये पुऱ्या तळून घेते. तर एकदम टम्म फुगलेली पुरी तुम्हाला दिसत असेल. तर हे बघा ताईंनो, इथं एकदम मस्त टम्म पुरी फुगलेली आहे. तर चला मी ह्या पद्धतीनं आता हे सगळ्या तळून घेते. तर इथं माझ्या मुलीने इतक्या छान पुऱ्या लाटलेल्या होत्या, तुम्हाला दिसत असेल हे सगळ्या पुऱ्या इतक्या टम्म फुगतायत. आणि तिला मला अशी कामात मदत करायला खूप आवडते, तर ती मला कधी कधी करत असते मदत. आणि आता सध्या तिचे पेपर झालेले ना, तर सध्या ती घरीच आहे, तर त्याच्यामुळं ती बरेचसे कामं मला करू लागते. तर ती म्हणत होती की तू बाकीचा स्वयंपाक करून घे, तोपर्यंत मी पुऱ्या लाटते. तर इथं तिनं खूप साऱ्या पुऱ्या लाटून घेतल्या. चला माझ्या इथं बोल, इथं माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. तर इथं मी नैवेद्याचं ताट काढून घेतलेले आहे, हे घरातल्या देवांसाठी काढून घेतलेले. इथं मी खीर घेतलेली आहे, इथं मस्तपैकी आलूची भाजी घेतलेली, इथं भजे घेतलेले, इथं एक पुरी घेतलेली आहे, इथं पापड घेतलेले आणि खाली कुरडई घेतलेली आहे. तर सेम पद्धतीचं ताट मी आपल्या बाहेर जी गुढी लावलेली ना, तर त्या गुढीसाठी काढून घेतलेले आहे. तर चला मी आता सर्वप्रथम नैवेद्य दाखवते आणि त्याच्यानंतर परत आम्ही दाखवून देते आणि त्याच्यानंतर बोलते.
तर इथे मी नैवेद्य दाखवून घेत होते. तर मी परत इथं अगरबत्ती लावली, धूपदीप लावला आणि इथं मी आरत्या करून घेतल्या. आणि पहिल्यांदा असं झालं की मी एवढे दिवसभर म्हणजे पूर्ण कामं आहे ना साडीवर केले, तर मला खूप छान वाटलं. तर इथं माझा नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि आज केलेली पूजा मी तुम्हाला दाखवलीच नाही. तर छान आणि सुंदर अशी मी पूजा करून घेतलेली आहे. आणि जे ग्रुपमध्ये पारायण सुरू होतं ना, तर त्या पारायणाची आज समाप्ती आहे. तर त्या ताईंचा मेसेज आला होता की तुम्ही जेव्हा तुम्ही नैवेद्य दाखवसाल तर तेव्हा पोती अशी थोडीशी सरकून द्यायची म्हणे, म्हणजे तुमची त्याची सांगता होऊन जाते. तर इथं माझा नैवेद्य दाखवून झालेला आहे, इथं माझं सगळं करून झालेलं आहे. तर मी आता पोतीसुद्धा हलवून दिलेली आहे. तर चला, आणि माझे जे घरी पारायण सुरू आहे ना तर ते उद्या समाप्त होणार आहे प्रगट दिनाच्या दिवशी. तर त्याच्यामुळं त्याचा परत मी आता उद्या नैवेद्य वेगळा बनवणार. तर चला ताईंनो, मी आता आहे ना गुढीलासुद्धा नैवेद्य दाखवून देते. आपण जी गुढी उभारलेली ना बाहेर, तर त्या गुढीला पण मी नैवेद्य दाखवते. तर चला, इथं माझी छान आज पूजा करून झालेली तुम्हाला दिसत असेल, इतकी सुंदर पूजा केली होती. काल आम्ही बाहेर गेलो होतो ना, तर मी काल बाहेरूनच मग फुलं विकत आणलेले होते. तर एकदम छान दिसत आहेत असे पिवळे पिवळे फुलं छान वाटतात देव्हाऱ्यामध्ये. तर चला, मी आता बाहेरसुद्धा नैवेद्य दाखवते. जी बाहेर गुढी उभारलेली आहे ना, त्या गुढीला मला नैवेद्य दाखवायचा होता. तर इथं मी नैवेद्य घेऊन आलेले होते. तर हवेमुळे ना दिवाच भिजून जात होता, तर मी तो दिवा परत लावला आणि नैवेद्य दाखवला. त्याच्यानंतर 15-20 मिनिटांनी ना पाठीमागच्या साईडला गाय आलेली होती, तर मी तो नैवेद्य पटकन त्या गाईला देऊन दिला. म्हटलं त्याला काय होतं मग थोड्या वेळानं, म्हणजे जास्त वेळ ठेवला तर त्याला मुंग्या लागतात. तर म्हटलं चला आपण आता गाई आलेली होती तर गाईलाच देऊन देऊ. त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो नैवेद्य दाखवल्याच्यानंतर. तर खूप वेळ झालेला होता, कारण बराच म्हणजे 1:30 वाजत आलेला होता, तर भुकाही लागलेल्या होत्या सगळ्यांना. तर इतका छान स्वयंपाक झाला होता, सगळ्यांना स्वयंपाक खूप आवडला, सगळ्यांनी पोटभर जेवणं केले. तर चला,
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
तर आमचे जेवणं झाले आणि जेवणं झाल्याच्यानंतर मी लगेच भांडे घासून घेतले, कारण मग नंतर काय होतं आपल्या जीवावर येतात. तर म्हटलं चला आता हातात भांडे घासून घेऊया. तर हे बघा ताईंनो, माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि सगळं थोडं थोडं, कारण आपण जास्तीचा स्वयंपाक बनवतो ना तर थोडं सगळं सगळं उरतं. तर मी ते सगळं काढून ठेवलेलं आहे आणि पूर्ण गॅसचा ओटा एकदम क्लीन करून घेतलेला आहे आणि भांडेसुद्धा घासून घेतलेले. तर चला मी आता पाणी पिते. तर चला ताईंनो, आता दुपारचे 2 वाजलेले, तर मी आता थोड्या वेळ आराम करते. आणि मी पूर्ण काम आहे ना साडीवर केलं, म्हणजे पहिल्यांदा असं झालं की मी पूर्ण वेळ साडीवर राहिले आणि मला ते कामही उरकलं. तर मला खूप छान वाटलं आज मी साडी नेसलेली ना, तर छान वाटतं आपल्याला कधी आपण असं वेगळं काहीतरी केलं तर. तर चला ताईंनो, आता मी थोडा वेळ आराम करते आणि संध्याकाळी मग परत तुमच्याशी बोलते. तर चला मग.
तर ही संध्याकाळची वेळ होती, तर संध्याकाळच्या आतच गुढी म्हणजे आपल्याला विसर्जित करावं लागते. तर माझ्या मिस्टरांनी मला ती गुढी काढून दिली, तर मी ती व्यवस्थित काढून घेत होते. तर ते सगळं जे काढलेलं सामान आहे ना, म्हणजे आंब्याचा डहाळा, लिंबाचा डहाळा, फुलं, तर हे सगळे मी एका पाण्यामध्ये विसर्जित करणार, नाहीतर मग एखाद्या कुंडीमध्ये टाकून देणार. तर हे इथं मी सगळं व्यवस्थित काढून घेतलं. तर चला ताईंनो, मी आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. भेटूया आपण असेच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये.